महाराष्ट्र शासनातर्फे पोलीस भरती घेण्यात येणार आहे. या पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणीनंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे लेखी परीक्षेचा. लेखी परीक्षा देताना अनेक विद्यार्थ्यांकडनं चुका होतात. तर आज आपण हेच बघणार आहोत की जे विद्यार्थी पोलीस भरती करत आहेत त्यांनी लेखी परीक्षेची कशा पद्धतीने तयारी करावी, कोणत्या चुका टाळाव्यात, कशा पद्धतीने अभ्यास करावा. चला तर मग बघूयात.
महाराष्ट्र शासनातर्फे राज्यभरात मोठ्या प्रमाणात पोलीस भरतीची परीक्षा राबवण्यात येत आहे. बऱ्याच वेळा लेखी परीक्षेचे पेपर्स हे त्या ठिकाणी पॅटर्नला धरून नसतात. बऱ्याच वेळा काही प्रमाणात साधारणपणे पोलीस भरतीचा सर्वांनाच पॅटर्न अपेक्षित असा असतो की 25 प्रश्न मराठी, 25 प्रश्न गणित, 25 प्रश्न बुद्धिमत्ता आणि 25 प्रश्न GS. परंतु बरेचसे पेपर्स आपण मागचा अनुभव जर पाहिला तर बऱ्याचशा पेपर्समध्ये त्या ठिकाणी पॅटर्नला धरून पेपर नसतात. अशा वेळी अमुक एखाद्या विषयालाच महत्त्व दिलेलं असतं, त्या विषयांची आपल्याला त्या ठिकाणी तयारी करणं आवश्यक आहे. आपल्याला सर्व विषयाला समान न्याय देता आला पाहिजे. गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न त्या ठिकाणी बऱ्याच वेळा वेळ खाऊ असतात, बऱ्याच वेळा काही सोपे पण प्रश्न असतात आणि बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी साधारण संकल्पनांवर असतात. जे पेपर सोडवताना बरेच मुलं त्या ठिकाणी आपला पोलीस भरतीचा पेपर हा ऑफलाईन आहे, त्यातले त्यात आपल्याला OMR शीटद्वारे याची तपासणी केली जाते. तर आपण व्यवस्थित प्रश्नाचं उत्तर गोल करतोय का? आपल्याला बऱ्याच वेळा गडबडीमध्ये काही उत्तर अर्धवट गोल केली जातात, ती OMR शीटमध्ये त्या ठिकाणी कॅन्सल होऊ शकतात. तर त्याच्याकडे बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी बऱ्याच वेळा असा समज असतो की गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न आपण शेवटी सोडवूया, आधी बाकीच्या विषयांचे प्रश्न सोडवूया. आपल्याला जसा पेपर उपलब्ध झालाय त्याच सिक्वेन्सने आपण गेलं पाहिजे, जेणेकरून आपला सिक्वेन्स चुकता कामा नये. बऱ्याच वेळा मुलं काही प्रश्न ड्रॉप करतात आणि ड्रॉप केलेले प्रश्नांना नंतर पुन्हा सोडू या हिशोबाने त्या ठिकाणी पेपर सोडवायचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये त्यांचा सिक्वेन्स चुकण्याची शक्यता असते. तो सिक्वेन्स चुकू नये, तो सिक्वेन्स हुकता कामा नये, यासाठी मुलांनी त्या ठिकाणी आलेल्या सिक्वेन्सने व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सोडवलं पाहिजे. विद्यार्थ्यांना सगळ्या विषयांना समान न्याय देता आला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण GS ची तयारी करतो, GS चे विषय हा खूप त्याचा आवाका खूप जास्त आहे. GS विषयी जर विचार केला तर मागील वर्षांमध्ये काही विचारलेले प्रश्न, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल असेल, भारताचा भूगोल आहे, स्थानिक आपण ज्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या तिथल्या स्थानिक पातळीवरचा भूगोलाचा अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. तिथली भौगोलिक पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी ही सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याचसोबत त्या ठिकाणी आपल्याला चालू घडामोडींमध्ये काही पुरस्कार, मागच्या 2 वर्षांमध्ये काही देण्यात आलेले पुरस्कार याचाही विचार आपण विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. विद्यार्थ्यांनी गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवताना त्या ठिकाणी गणितामध्ये अंकगणित, बीजगणित आणि भूमिती, बऱ्याच वेळा आपण बीजगणिताकडे दुर्लक्ष करतो, तर बीजगणितातले काही विस्तार सूत्रांवर काही टॉपिक्स आहेत ज्याच्यावर आधारित काही प्रश्न पेपरमध्ये विचारले जातात, याच्यावरही आपण फोकस असला पाहिजे.
विद्यार्थ्यांमध्ये अजून एक त्या ठिकाणी न्यूनगंड असतो की आपल्याला पेपर ठराविक वेळेमध्ये पूर्ण होईल की नाही. तर ठराविक वेळेमध्ये पूर्ण होण्यासाठी आपल्याला पेपर प्रॅक्टिस म्हणजे पेपरचा सराव असणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी मागील वर्षांचे PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर्स तुम्ही त्या ठिकाणी बाजारात उपलब्ध असतात. या क्वेश्चन पेपर्सची त्या ठिकाणी घड्याळ लावून स्वतः तयारी करू शकता. ठरलेल्या वेळेमध्ये आपण त्या ठिकाणी आपली तयारी होते का, आपण कुठल्या विषयांमध्ये कमी पडतोय, कुठले विषय आपल्याला त्या ठिकाणी अडचणीचे ठरतायत, याचं मुद्देसूद विवेचन तुम्हाला करता आलं पाहिजे आणि त्याच्यानुसार आपल्याला तयारी झाली पाहिजे.
तर सरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अशी तुमच्या लेखी परीक्षेची तयारी केली तर तुमचा रिझल्ट यायला नक्कीच मदत होईल. Apurva Talnikar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.